जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपण एक व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, तो व्हिडिओ एकदा पाहून घ्या. तो व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मला राहवलं नाही आणि म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. तर या व्हिडिओमध्ये जर पाहत असाल तर या ठिकाणी नवरदेव वरच्या बाजूला त्यांच्या मित्राने वर केलेला आहे आणि नवरी मुलगी त्या ठिकाणी त्या नवरदेवाला हार घालण्याचा प्रयत्न करते. मला एकच सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून की आपली संस्कृती काय आहे, या भारताला खूप प्राचीन संस्कृती लाभलेली आहे आणि असं आपल्या संस्कृतीमध्ये कुठंच नाहीये की नवरदेवाला या ठिकाणी वर उचललं पाहिजे आणि त्याच्यानंतर नवरी त्यांना हार घालणार. म्हणजे आपल्या आज्यांनी पंजानी कोणीच ही गोष्ट केलेली नव्हती. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी हा ट्रेंड कदाचित फॉरेनमधून आलेला असेल, बाहेरच्या देशातून म्हणजे परदेशातून आलेला असेल. तर Uganda, Ghana, Nigeria, America, France, Germany असं कोणत्याच देशामध्ये या प्रकारची पद्धत या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत नाही. मग मला पडलेला प्रश्न आहे की नवरदेवाला वर उचलण्याची प्रथा या ठिकाणी कोणत्या कंट्रीमधून या ठिकाणी नेमकी आणलेली आहे. तर मी या महाराष्ट्रातील सर्व तरुण भावांना आणि बहिणींना या ठिकाणी विनंती करतो, खास करून भावांना या ठिकाणी विनंती करतो की नवरदेवाला उचलण्याची जी नवीन पद्धत तुम्ही चालू केलेली आहे कृपया ती तात्काळ बंद करा. ही आपल्या भारताची संस्कृती नाही. मग कुठून आणलंय तुम्ही ही नवीन संस्कृती, तयार कुठून केली आहे तुम्ही? त्यामुळं विनंती आहे की असल्या प्रकारच्या संस्कृतीचं विकृतीकरण करण्याचं काम कृपया आपण करू नये. नवरदेवाला वर उचलून त्या ठिकाणी काही पण होऊ शकतं. जर तुम्ही या व्हिडिओमध्येच पाहिलं असेल तर नवरदेव कदाचित त्या नवरीच्या अंगावर पडण्या एवढी परिस्थिती या ठिकाणी काही काही वेळेला निर्माण होते. पुन्हा दुसरी गोष्ट अशी आहे, यदा कदाचित नवरी नवरदेवाला हार घालण्याचा प्रयत्न करते आणि यदा कदाचित त्या नवरीला उचलण्याच्या नादात जर तो हार दुसऱ्याच्या गळ्यामध्ये पडला तर काय करायचं? किंवा नवरीला या ठिकाणी उचलण्यासाठी कोणी बी असू शकतं, मग तो नवरदेवाचा मित्र सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करू शकतो आणि कदाचित त्या ठिकाणी तो नवरदेवाचा मित्र जर पिलेला असेल तर किती विचित्र गोष्ट आहे. त्यामुळे विचार करा भावांनो याच्यामध्ये. आणि जे शिकलेली मुलं आहेत, जी स्वतःला मॉडर्न समजतात, तर त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये नवरीला उचलण्याचं किंवा हे हिडगे चाळे करण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे विनंती आहे भावांनो, कदाचित तुम्हाला माझ्या बोलण्याचा राग येईल, परंतु ही आपली संस्कृती नाही. तुम्हाला काही नवीन मॉडर्न करण्याची जर इच्छा असेल तर काहीतरी नवीन वेगळं करण्याचा प्रयत्न करा ना. तुम्हाला असं वाटतंय ना की बाबा आपण ज्या जुन्या चालीरीती याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे, तर तुम्ही नवरदेव नवरीचे इंटरव्ह्यू घ्या ना. नवरदेवाला प्रश्न विचारा, नवरीला प्रश्न विचारा आणि जे जमलेले सगळे नातेवाईक पाहुणे रावळे आहेत त्यांच्यासमोर या ठिकाणी तुमच्या दोघांचं, नवरदेवाचं सुद्धा आणि नवरीचं सुद्धा या ठिकाणी ज्ञान कळू द्या. हा एक नाविन्यपूर्ण प्रयोग या ठिकाणी तुम्ही करू शकतात. किंवा तुम्ही जे इतर गोष्टीसाठी या ठिकाणी जो खर्च करणारा पैसा आहे तो पैसा त्या ठिकाणी दोन गोरगरिबाच्या लेकराच्या शिक्षणासाठी खर्च करण्यासाठीचा एक नवीन अभिनव उपक्रम तुम्ही चालू करू शकतात. परंतु ही दुनियात कुठं न चालू असणारी प्रथा आणि तेवढाच एक इव्हेंट आहे का की, आणि काही जणांचं असं म्हणणं आहे की नवरदेव म्हणलं की या ठिकाणी तो टाईटच पाहिजे, सन्मानपूर्वक या ठिकाणी त्यांनी उभं राहिलं पाहिजे, नवरी या ठिकाणी त्यासमोर वाकलीच पाहिजे. अरे आयुष्यभर काय होते ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे ना. उद्या त्या ठिकाणी दोघांचा संसार आहे, एकमेकांच्या सम्यारम्याने या ठिकाणी तो संसार करावाच लागणार आहे. त्यामध्ये कधी नवऱ्याला खाली म्हणजे थोडं नवऱ्याला लवती बाजू घ्यावा लागणार आहे, तर कधी आपल्या बहिणीला या ठिकाणी तिची नवरी मुलगी आहे तिला या ठिकाणी कधीशी छोटी म्हणजे लवती बाजू घ्यावा लागणार आहे. हा संसार आहे, तो गोष्ट वेगळी आहे. परंतु या ठिकाणी लग्नाच्या ठिकाणी जेव्हा हार घालण्याची वेळ असते त्यावेळेस मात्र हा प्रसंग आपण करणं टाळा. आमच्यासारखे वरिष्ठ म्हणजे आमच्यासारखे जे असतील किंवा वरिष्ठ मंडळी असतील किंवा आमच्यासारखे जाणकार मंडळी असतील तर आमच्यासमोर या प्रकारचा जो कार्यक्रम आहे ते आम्ही बिलकुल होऊ देत नाही. परंतु या महाराष्ट्रामध्ये जर अशा प्रकारच्या जर नवरदेवाला वर उचलून जर कोणी हार घालण्यात म्हणजे हा जर प्रकार होत असेल तर मी विनंती आहे बाबांनो, कृपया हा जो प्रकार तुम्ही सुरू केलेला आहे महाराष्ट्रामध्ये तात्काळ बंद झाला पाहिजे. ही आपली संस्कृती नाही, आपण एका वेगळ्याच विकृतीकडे या ठिकाणी जात आहोत. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम भावांना या ठिकाणी खास करून विनंती करतो की नवरदेवाला उचलण्याची जी लग्नामध्ये उचलण्याची प्रथा आहे ती तात्काळ बंद करा. ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती नाही, भारताची सुद्धा या ठिकाणी संस्कृती नाही. तर विनंती करतो की कृपया आपल्याला निश्चितच माझं जे बोलणं आहे ते कदाचित तुम्हाला लागू शकतं, परंतु या ठिकाणी कोणीतरी एक याबद्दल बोलणं सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे आणि म्हणून या ठिकाणी आज खास करून व्हिडिओ बनवलेला आहे. जर कोणाचं मन दुखवलं असेल तर भावांना मी तुमची माफी मागतो, परंतु या संस्कृतीचं होणारं विकृतीकरण मात्र या ठिकाणी आपण थांबवलं पाहिजे. त्यासाठीच या ठिकाणी हा खास करून व्हिडिओ बनवला होता. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.